आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मल्लेवाडीतील सिद्धिविनायक गणपती मंदिरात गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मल्लेवाडीमधील प्रसिद्ध असणाऱ्या श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरात गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून भक्तांची दर्शनासाठी लगबग सुरू होती. भक्तांनी सकाळी येऊन दर्शन घेऊन कीर्तनाचा लाभ घेतला. हरिभक्त परायण नेताजी भंडारे महाराज यांचे कीर्तन मंदिरात झाले. सकाळी पालखी काढण्यात आली. त्यानंतर आरती होऊन श्री गणेशावर पुष्पवृष्टी करण्यात आली. सर्व भक्तांना महाप्रसादाचे आयोजन सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आले होते. सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अनेक सामाजिक कामे तसेच अनेक उत्सव साजरे केले जातात. त्यामुळे गावातून नागरिकांमधून सहकार्य मिळत असते. यावेळी सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अरुण जाधव, सचिव दीपक उपाध्ये, बाबासो पवार, महादेव शिंदे, अनिल दळवी, संजय दळवी, सुनील पाटील, विनायक शिंदे, रामचंद्र भंडारे, शुभम उपाध्ये, दिलीप कुंभार, चंद्रकांत पाटील, प्रकाश पाटील, दीपक निंबाळकर, बाबासो जाधव गुरुजी, तानाजी जाधव, शिवाजी शिंदे, शरद शिंदे, महेश गुरव, बजरंग माने, प्रकाश फल्ले, महिला वर्ग, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्राणप्रतिष्ठा स्थापन करून तिला जिवंत करते, जिवंत करते आणि जिवंत केल्यामुळं मूर्ती अशी इतकी देखणी असते, सुंदर मुलगी मूर्ती असते गणपती बाप्पाची. आणि लहान छोटंसं बाळ असं गुटगुटीत मस्तपैकी तयार करते काय. आणि त्या एक गुणी बाळ असते आणि ते गुणी बाळ असल्यामुळं ते बाळ आई मातेच्या पाया पडते आणि ते सांगते, पार्वती म्हणते, बाळा कुणाचं हे ऐकायचं नाही, माझं ऐकायचं, मातेची आज्ञा, आईची आज्ञा पाळायची. तो म्हणतोय, माता तुझ्याशिवाय मी कुणाचंही ऐकणार नाही, फक्त मी तुझंच ऐकणार, मी तुझाच आहे.